नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, शोध करून, अभ्यास करून, लोकांना आलेल्या अनुभवावरून रिसर्च करून ते तुम्हाला सांगण्याचं आम्ही कार्य करत असतो. आमची माहिती हे पुजाऱ्यांकडून, लोकांना आलेल्या अनुभवावरून, वारवडेधाऱ्या माणसांकडून, जेणेकरून तुम्ही कुठल्याही देवादिकांच्या माहितीला वंचित पडला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो की अंगात येते पण मला घेऊ वाटत नाही, मग त्याचा त्रास होऊ शकतो का? आता तर नवरात्र चालू, आई साहेब हे घटाला बसलेले, प्रत्येकाकडं घटाची आरती असते किंवा आई घटाला बसल्या म्हणून काय काय बघ देवऋषी बघत नसतात, कारण ते बसलेले असते घटाला, कोणी बघत नाही, कुठलाही देवऋषी कौल घेऊन बघत नाही, ते घटाला बसलेले असते. आई साहेबांची आराधी हे जोगव्याला जात असतात. संध्याकाळची पारंपरिक पद्धतीने आरती होत असते. मग आरतीमध्ये मला लोक बघतील की काय, मग अंगात घेऊ का नको, मग लोक मला काय म्हणतील. तर असं जर तुम्ही करून बसलं, जी देवीचा येण्याचा काळ असतो, जी विधी असते, ज्या टायमाला देवी यायची त्या विधी जर तुम्ही सोडून नाही बाबा दबकून बसला, आहे नको अंगात नको माझ्या म्हणून जर दबकून बसलं तर तुम्हाला चिडचिडपणा होण्याची शक्यता असते, घरामध्ये भांडणं लागण्याची शक्यता असते. अंग कधीही मोकळं झाल्यानंतर मित्रांनो माणसाला फ्रेश वाटतं, असे माझे अनुभव आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. मग काय काय लोक म्हणतात दादा मला हे बोलतील, मला ते बोलतील. बघा, देव दाखवण्यासाठी असावा, अंतर आत्म्यातून देवाला हाक मारावी. लोक तर काय मित्रांनो आज पण बोलत होते आणि उद्या पण बोलत राहतील, चांगलं बी बोलते आणि वाईट बोलते, त्यांचं कामच आहे बोलण्याचं. पण तुमची भक्ती निर्मळ आहे, देवाची एखादी ऊर्जा, मी काय म्हणतो साक्षात देव येणे नव्हे, देवाची ज्या टायमाला तुमच्यावर ऊर्जा येत असते ते टायमाला तुमचं अंग हे रिकामी झालं पाहिजे आणि आई साहेबांना तुमच्या अंगात येण्याचं हे आग्रह केलं पाहिजे तुम्ही. कारण कसं असतं मित्रांनो बघा, आई साहेब आल्यानंतर अंग देखील ढिल्लं होतं, मानसिक त्रास पण होत नाही, डोकं हलकं होतं आणि मूड तुमचा देखील फ्रेश होतं, शरीराचं मित्रांनो काय असेल ते हालचाल देखील होतात, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक म्हणतात दादा मी करू काय, होतच नाही, घरामध्ये घेते, ह्याच्यामध्ये घेते. देवीचा वारच हा नवरात्राचा आहे मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आधी माया आधी शक्तीचा वार आहे, तुम्ही काय असेल ते अंगात घेतलं पाहिजे. ह्याच्याच टॉपिकवर आपण आज बोलणार आहोत. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी काय लोक म्हणतात दादा तुम्ही फोन उचलत नाही, फोनवर बोलत नाही, वेळ दिला तर तुम्ही वेळेवर मला फोन करत नाही. माझे शेड्यूल हे खूप बिझी आहे. जर तुम्हाला प्रत्यक्ष येऊन मला भेटायचे असेल तर लोकेशन ॲड्रेस पाठवून दिला जाईल. माझ्या गादीला आल्यावर रुपये भरण्याची गरज नाही. न्यू शुक्ल गादी चालवणारा मी पोरगा आहे. माझ्याकडे जे रडत येतो तो असंच जातो. फक्त मनामध्ये भक्ती हवी, भक्ती शेवट काही भेटत नाही, शक्ती देखील भेटत नाही. जर तुम्ही मोकळ्या मनानं आले की बाबा एवढ्या जणांकडे फिरले, दादाकडनं मला गुण पडेल, काळूबाईकडनं मला गुण पडेल, तर शंभर टक्के तुम्हाला गुण पडेल. जर मनामध्ये शंका घेऊन आले की गुणच पडणार नाही, या बी बाबाकडे गेलो कायच गुण पडणार नाही, तर अशा व्यक्तीने माझ्या गादीला येऊ नका. महाराष्ट्रामध्ये भरपूर ढोंग्यांच्या गाद्या आहेत, दिखावांच्या गाद्या आहेत, त्यांच्यापाशी जावा.
फक्त फोनवर बोलायचे म्हणून नाही, गादीवर गेल्यावर अकराशे बाराशे रुपये कोण घेत नाही. फोनवर फक्त फ्री बोलताल, ॲड्रेस देतील, गादीवर आल्यानंतर अकराशे बाराशे रुपये हे यूट्यूबवाले पण घेतात, हे मात्र लक्षात ठेवा. मी सत्यावर बोलत असतो, सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा धंदा. जर कुणाला माझं पटत असेल तर मला फोन पे करा, नाही तर मला फोन पे करू नका. जर तुमच्याकडे पैसेच नसतील, मला भेटायला यायचं असेल, ॲड्रेस लोकेशन पाठवतो, गादीला या, एक रुपये देण्याची गरज नाही, फ्री तुमचा कौल घेतला जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक म्हणतात दादा मला अंगातल्या वाराचा त्रास होतो. अशा व्यतिरिक्त मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं देखील आहे की अंगातल्या पाळणूक कशी करावी. आता अंगात वारा येत असेल आणि जर तुम्ही त्याला घेत नसाल त्याचे काय परिणाम होऊ शकतात दादा? तर बघा, जर तुमच्या अंगामध्ये आदिमायादी शक्तीचा असेल, देवांचा तुमचा वारा असेल, गणांचा काय प्रॉब्लेम असेल तुम्हाला की देवीची हवा जर तुम्हाला येत असेल आणि तुम्ही घेत नसाल, काय घेत नसाल, लोक काय बोलतील, हे काय बोलल, तो काय बोलल, कसं तर वेगळंच वाटते, कसं तर असं वाटते, कसं तर तसं वाटते. जर तुम्हाला असं वाटत असेल, तुम्ही वारं घेत नसाल तर मित्रांनो त्यांचा भयंकर तुम्हाला त्रास होऊ शकतो. एक तर मानसिक त्रास होऊ शकतो, मन घरादारात मन लागत नाही, संसारामध्ये मन लागणार नाही, त्याच्यानंतर सतत चिडचिडपणा आणि चिडचिडेपणामध्ये माणूस काय बोलून रिकामी होतो, काय करल ह्याची गॅरंटी नाही. जीवाबरोबर कधी कधी बेतत असतं रागाच्या तावत, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यासाठी नवरात्रामध्ये आई जेव्हा घटाला बसते तेव्हा प्रत्येक मंडळात असो, घरात असो, आजूबाजूला असो, प्रत्येक ह्याच्यामध्ये मित्रांनो कार्यक्रम हे संध्याकाळचा असतो. जर संध्याकाळच्या वेळी जर तुम्ही काम करून आला असाल, थकला असाल तर पाया पडणे, गप झोपणे, मंगळवार शुक्रवार बघून आई साहेबांच्या आरतीला उपस्थित राहून अंगामध्ये वारे घेऊन काय असेल ते, ते संचार तुमचा मोकळा करणे. जर तुम्ही दबकून बसत असाल, रेग्युलर तुम्हाला काम असेल, जर तुमचं संध्याकाळचं काम सोपट सुटत असेल, तुम्हाला काय ताण तणाव नसेल, जर तुमच्या अंगात वारा आई साहेबांचं म्हणजेच की हवा तुमच्या येत असेल, ऊर्जा तुमच्या अंगात येत असेल आणि तुम्ही जर दबकून बसला असाल, आई साहेब आता नको, लोक काय तर बोलतील, आई साहेब नको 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 म्हणून जर मंत्र तुम्ही गुरूंचे बोलत असाल तर वारं येत नसेल तर ह्याचे परिणाम तुम्हाला भोगावे खूप भयंकर लागतात. चिडचिडेपणा, रागात काय बोलायला सांगता येत नाही, मानसिक त्रास आलून जातो, डोकं उठतं, त्याच्यानंतर अंग देखील दुखावं लागतं, हातपायाची चाळणी होऊन जाते, पाठीची चाळणी होऊन जाते, भरपूर असा तुमच्या अंगाचा तुम्हाला त्रास होऊन जातो. काय काय वेळेस तर खाज देखील येते. मित्रांनो, जी ऊर्जा असते त्या ऊर्जेला बाहेर काढावं लागतं. बघा, आपण श्वास घेतो, परत सोडतो, घेतो सोडतो, घेतोच का आपण श्वास, फक्त सोडतो का? तर सोडतो आपण, घेऊनच ठेवत नाही. तसंच ऊर्जा असेल तर मित्रांनो त्या ऊर्जेला देखील तुम्हाला काय असेल ते खेळून सोडलं पाहिजे. परत ऊर्जा येते तर ऊर्जाला सोडून खेळल्यानंतर तुमचे शरीर देखील चांगलं होतं, मन फ्रेश राहतं, मनामध्ये ताण राहत नाही, डोक्यामध्ये ताण राहत नाही, घरामध्ये देखील तुमचं चिडीमिडीचं वातावरण होऊ शकत नाही. जर बाई जर घरामध्ये खिळीमिळीचं वातावरण करत असेल तर मित्रांनो घर हे उद्ध्वस्त होतंय. एक बाई घराला सावरूही शकते आणि एक बाई घराला बर्बाद देखील करू शकते, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जर तुमच्या स्त्रियांच्या कोणाच्या अंगात येत असेल, माझ्या आई साहेबांच्या कोणाच्या अंगात येत असेल, त्यांनी वाळ मोकळं करून घ्यावं. लोकांचं काम आहे बोलणं, टोमणे देणं, तुमचं काम आहे की आदिमायादी शक्तीला समर्पित होणं, हे मात्र लक्षात ठेवा. परमात्मा हा सर्वीकडे आहे, माणसांमध्ये पण आहे.
जर तुम्हाला ऊर्जा येत असेल, पाळणूक होत असेल तर ऊर्जा घेतली पाहिजे, देवांचे वारे घेतले पाहिजे. जर मला कोण काय बोलतो, मी लय प्रोफेशनल आहे, मी असं काय काय लोकांच्या डॉक्टरच्या अंगात येतं, वकिलांच्या अंगात येतं, पोलिसांच्या अंगात येतं येतं पण झाकली मूठ त्यांची सव्वा लाखाची असते. ते खेळतात, असं नाही की मला लोक काय बोलतील हे काय बोलतात, खेळायच्या टायमाला ते खेळतात, कारण त्यांचं मित्रांनो त्याच्यावर विश्वास देखील बसलेला असतो. जर तुम्ही विश्वास असून जर विश्वास देवांचा घात करत असाल तर स्वतःलाच पवित्र, मी लय डेंजर आहे, मला लोक काय तर बोलतील, मला काय करतील, मग परमपिता परमात्मा करू नका, अंगात वारं घेऊ नका. ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो, बाकीच्यांना बुवा बाबांना येऊ शकत नाही. गेनमाळ करणारा गुरु कधी तुम्हाला फोन लावणार नाही, वरच्यावर ढालगं बोलणं देणार, परत माझ्या काय असेल ते चेल्यांना बोला, चेला गुरुपर्यंत पोहोचून देत नाही, फक्त त्यांच्यात त्यांच्याच शाळा असते. खरं बोलण्याचं माझं कार्य, मी खरं बोलून मन जिंकणारा पोरगा, हे मात्र लक्षात ठेवा. गुरु केल्यानंतर मरोपर्यंत गेला पाहिजे, नाही की गुरु फक्त दिखावा करण्यापुरता असावा. तर मित्रांनो वारं तुम्हाला येत असेल तर तुम्ही वारं ह्या नवरात्रामध्ये घ्या, मंगळवार शुक्रवार वारं घ्या, नाहीतर तुम्हाला परिणाम जे सांगितल्याप्रमाणे ते परिणाम तुम्हाला भोगायला भेटतील. त्याच्यामुळे काय होतं, जर तुम्हाला राग राग आला, चिडचिडेपणा आला, घरामध्ये पटत नाही, सात सुनांचं पटत नाही, नवरा बायकोंचं पटत नाही, त्याच्यानंतर लेकरा बाळा चिडचिडेपणा, जर तुम्ही चिडचिडेपणा केला तर लेकरा बाळा चिडचिडेपणा करतात, जर तुम्ही चिडचिडपणा इतरांना केलं, शेजार पाजारचे तुम्हाला चिडचिडपणा करतात. जर तुमच्या तोंडामध्ये साखर असेल तर पुढचा देखील साखर होतो, जर तुमच्या मनामध्ये राग असेल तर पुढचाही व्यक्ती रागातच तुम्हाला बोलत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. देव असेल तर देवीची सेवाही केली पाहिजे, सेवा आहे तर मेवा भरपूर असते, खऱ्यावर व्हिडिओ बनवलेत आहे मी. आणि काय काय लोकांना माझं पटतं देखील, जे सांगितल्याप्रमाणे माझे जे तोडके करतात त्यांना एक हजार एक टक्का इफेक्ट आहे, हे मात्र लक्षात ठेवा. जर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही माझं वागलं मित्रांनो, कधीही तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. आणि देवांमध्ये देव तुम्हाला प्रसन्न होण्यासाठी तोडगे केल्यानंतर देवांची कृपा तुम्हाला तुम्हाला होण्यासाठी तुम्ही माझे प्रयोग करू शकता मित्रांनो. असं युट्यूबवर तुम्हाला खऱ्या माहित्या कोण देणार नाही, फक्त मार्केटिंगमध्ये काय काय बुवा बाबा बिजी आहेत. काय काय लोक तर अशा आहेत युट्यूबवर नोन नवीन व्हिडिओ बनवतात, त्याच्याला कंटेंट नसतं, काय नसतं, काय नाही, एकामेकाचे व्हिडिओ बनवायचे, लावले मार टाळ्याला आणि चल चालू युट्यूबला, मग यूज चालू, मग ते बुवा बाबा तयार झाला. मित्रांनो बुवा बाबा तयार भरपूर होत आहेत, पहिला हे लक्षात ठेवा, त्याला ज्ञान पाहिजे. मी वनस्पतींची माहिती दिली, वन साधना महाकालीची असू शकते, वेगवेगळ्या देवींची कुलदेवतांची देखील असू शकते, पण वनस्पती हे मित्रांनो खूप दुर्लभ आहे. दुर्लभ म्हणजे देवांपासून आलेली ही वनस्पती आणि सगळा प्रयोग तंत्र ही प्रयोग असेल, तंत्रमंत्राचा प्रयोग असेल, हे वनस्पतीद्वारेच केला जातो. जसं की होम करत असेल तर त्याला वनस्पती बावन्न वनस्पतीच्या हवती दिले जातात. म्हणजे विचार करा की वनस्पतींना किती मान आहे आणि किती दुर्लभ असतील ते, की डायरेक्ट त्या हवतीत देवांपर्यंत पोहोचतील. लवंगाची हवती असेल, त्याच्यानंतर मित्रांनो आगाड्याच्या चूर्णाची हवती असेल, त्याच्यानंतर असे वेगवेगळे आहेत मित्रांनो वनस्पती, त्यांच्या जर तुम्ही हवत्या तुपात घालून दिल्या तर ते देवांपर्यंत पोहोचतात. तुम्ही संकल्प करून ज्या देवीपाशी बसत आहे म्हणजे हवनाला. तर मित्रांनो ह्या अशा काही गोष्टी आहेत, तुम्हाला ते पाळावे लागतात. आता काही लोक म्हणतात तर मला घट पाळता येत नाही, घट बसवता येत नाही, तर मित्रांनो इतरांना विचारून तुम्ही घट वगैरे बसवू शकता. आदी मायादी शक्ती हे सर्वांची आई आहे, लक्षात ठेवा. गंधर्वांची आई आहे, पिशाच्या भूतांची आई आहे, मा किड्या मुंग्यांची आई आहे, चौसष्ट युनी लाख युनींची सगळ्यांची आई आदी मायादी शक्ती ही आई आहे. जर ब्रह्मा विष्णू महेशपेक्षा कुणी उग्र असेल आणि कुणाची तर ती उग्र त्यांच्यासून जास्त शक्ती कोणाची असेल ते आदी मायादी शक्ती आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तिच्यापेक्षा कुणी नाही हे मात्र लक्षात ठेवा. मग सांगण्याचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की पाळणूक देखील झाली पाहिजे आणि वारं हे मित्रांनो गोंधळून ठेवू नका, उघड्यास करा. परमात्मा कधीही झाकला पाकीचा करायचा ना, उघड्यास करायचा, तवाच लोकांना दिसून येतं. जर की संत तुकाराम महाराज झाकी पाकी न करत नव्हते, त्यांच्या मुखामध्ये सदैव विठ्ठल विठ्ठल नाव होतं. मित्रांनो उठता बसता परमात्माचं नाव घ्या, उठता बसता देवांचं नाव घ्या. कोण काय बोलतं, कोण वेडा बोलेल, कोण तुम्हाला दगड मारेल, कोणाकडे लक्ष द्यायचे नाही. कुत्रे भुकत असतात म्हणायचं, भाकर टाकायची आणि पुढे जायचं. आपला परमात्मा आपले देवधर्म सोडायचे नाही. एवढं पण गुंतून जाऊ नका की काम धंदे करून फक्त देवच करा. नाही मित्रांनो, काम धंदे करून देव करा, परपंच करून देव करा. देवाने असे सांगितलं नाही की परपंच सोडा नंतर मला बघा, असं नाही आहे मित्रांनो. ज्या टायमाला करायचं वेळेवरच सगळा परम परमात्मा केला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो आपलं मरण धरण हे देवांच्याच हातात असतं. कधी आपली विधी लिखली आहे ते विधीच्या अनुसार सगळ्या गोष्टी होत असतात, त्याच्या अगोदरच आपण काय असेल ते मित्रांनो केलं पाहिजे. काय काय लोक यंग पिढी जर बघत गेले की चोवीस तास मित्रांनो ऑनलाईन असतात, बोटं मोबाईलवर घालत असतात. तर तेच बोटं मोबाईलवर घालण्यापेक्षा जर माळेवर जप केला ना त्यांना या म्हणजे तुमचे काम अडकलेले होत जातील, तुम्हाला परमपिता परमात्मा भेटेल, देवाचा आशीर्वाद प्राप्त होईल. ज्या कामात असेल त्या कामामध्ये यश तुम्हाला होईल. पण मित्रांनो व्यर्थ नका काय टाइम घालू. घालवायचा असेल मित्रांनो तर माळ जपेवर घाला, भगवद्गीतेवर वाचण्यावर घालवा. त्याच्यानंतर मित्रांनो भरपूर असे पुस्तक आहेत, ते पुस्तकावर घाला. मोबाईल हा मित्रांनो फक्त साईड इफेक्ट देऊ शकतो. चांगल्या कामासाठी मोबाईल वापर करा, वाईट कामासाठी मोबाईल वापर करू नका. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. न कोजागिरी पौर्णिमा झाल्यानंतर आपली गादी चालू होणार आहे. कोजागिरी पौर्णिमा झाल्यानंतरच माझ्या गादीला विजिट करा, गादीला या आणि तेव्हाच मला काय असेल ते फोन करा. आई घटाला बसल्या असल्यामुळे कुणीही मला कॉल नका, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं मात्र विसरू नका. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटलाचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांगलं, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, तुळजापूरच्या अंबाबाईचा उदे उदे, येरमाळच्या येडसरीचा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. नेक्स्ट टॉपिकवर नक्कीच भेटूया.